पैसा कमावणं खूप सोपं आहे, पण पैसा सांभाळणं खरंच कठीण आहे का? असं तुम्हालाही वाटतं का? माझी मैत्रीण मला काल प्रश्न विचारत होती की शुभांगी, मी सत्तर हजार रुपये महिना कमावते, पण तरीही महिन्याच्या शेवटी मात्र माझ्या हातात काहीच शिल्लक राहत नाही. मग ही चूक पैशाची आहे का, की चूक आपल्या मॅनेजमेंटची आहे? खरं तर चूक आहे आपण पैशाचं मॅनेजमेंट व्यवस्थित करत नाही. सर्व श्रीमंत लोक काय करतात, त्यांच्या मुलांना हे शिक्षण लहानपणापासून देत असतात की पैसा कमवायचाच, पण तो पैसा हाताळायचा कसा हे देखील. पण आपण मात्र तसं करत नाही. आपण पैसा कमावतो आणि तो खर्च देखील करतो. यासाठी आपण सिरीज सुरू करतोय पर्सनल finance ची. तीस दिवस तुम्ही ही सिरीज बघा आणि तुमच्यामध्ये पैशाविषयीचे सगळे गैरसमज दूर होतील. यासाठी नक्की फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या सर्वांपर्यंत ही पर्सनल finance ची सिरीज पोहोचवा ज्यांना खरोखर पैशाविषयी अजिबात ज्ञान नाही किंवा अजूनही ते आर्थिक जाळ्यात अडकलेले आहेत. सुरुवात करूया personal finance म्हणजे काय. personal finance म्हणजे स्वतःचा पैसा आपण कसा हाताळतोय आणि त्याच पैशामधून आपण कसं नियोजन करून स्वतःला आर्थिक स्वतंत्रतेकडे नेणार आहोत, म्हणजेच financial freedom कसा मिळवणार आहोत. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या चार गोष्टी आहेत ज्या पर्सनल finance च्या पिलर्स समजल्या जातात. म्हणजे बघा, इन्कम, जो आपण इन्कम स्रोत आहे आपला, ज्यातून आपण पैसा कमावतोय, तो पैसा आपण लिमिटेड कमवतोय का की अनलिमिटेड कमवतोय, की कमी जास्त होतोय. पहिल्या चार महिन्यामध्ये आपण जास्त पैसा कमवतो, पावसाळ्यात आपल्याला इन्कम कमी आहे का, या सगळ्या गोष्टींचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आणि मग आपला वर्षाचा इन्कम किती आहे हे आपल्याला माहीत होतं. आणि याच्यासाठी इन्कम स्रोत फक्त जर आपण एका इन्कम सोर्सवर डिपेंडंट असेल तर आपण काय करायला हवं, मल्टिपल इन्कम सोर्स आपण जनरेट करायला हवे, जेणेकरून आपल्याला कुठून इथून समजा एखाद्या बिझनेसमध्ये आपल्याला लॉस झाला तर तिथून पैसा आपल्याला नाही मिळाला तरी आपल्याला काय करायला लागेल, दुसऱ्या बिझनेसमधून आपल्याला पैसा मिळवता आला पाहिजे. असे मल्टिपल इन्कमिंग सोर्स तुम्ही जनरेट करून ठेवायला हवेत आणि ही काळाची गरज आहे की ज्याच्याकडे डबल इन्कम सोर्स आहे तोच माणूस आजच्या जगामध्ये खूप चांगलं लाईफ जगू शकतो आणि हे गरजेचं आहे. कारण काय होतं, आपण इन्कम स्रोत जेवढा आपला असेल, समजा सॅलरी आहे तर आपले ई एम आयज असतात, आपली फी असतात, एज्युकेशनल फी असेल, मेडिकल एक्सपेन्सेस असेल, या सगळ्या गोष्टी त्याच आपल्याला पगारामधून भागवाव्या लागतात. यासाठी इन्कम स्रोत महत्वाचं जाणून घेणं गरजेचं आहे की आपला कितपत इन्कम आपला वर्षाचा आहे. आता इन्कम झाला, आता आपण जातो एक्सपेन्सेसवर. जसं मी मघाशी सांगितलं तसंच की आपला जो मेडिकल खर्च आहे, तुमचा रेंट असेल किंवा तुमचं लाईट बिल असेल किंवा तुम्ही कुठे ई एम I पे करत असाल, आपण तुम्ही एखादं वाहन खरेदी केलं असेल त्याच्यावरचा खर्च असेल, तर याचा आपल्याकडे व्यवस्थित लिहिलेलं रायटिंगमध्ये सगळ्या नोटिफिकेशन्स आपल्या असल्या पाहिजेत की नेमका आपला खर्च जातो कुठे. याची ही खूप गरजेचं आहे, कारण जोपर्यंत आपण एक्सपेन्सेसवर मर्यादा आणत नाही. बघा आपण काय करतो, एखाद्या वेळी गेलो की चला आता काय यात्रा आहे, आता काय कुठला सण आहे की आपण खूप जास्त पैसे खर्च करून येतो. असं न करता त्या पैशांचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे समजा मला तीन महिन्यानंतर एखादी वस्तू घ्यायची, मला कार घ्यायची, तर मला त्याचं प्लॅनिंग करता आलं पाहिजे. किंवा मला एखाद्या महागडी साडी घ्यायची आहे, मला एखादी वस्तू घ्यायची आहे, फ्रीज घ्यायचा आहे, मला वॉशिंग मशीन घ्यायची आहे, असे कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरण असतील, असं कोणतीही वस्तू जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याचं आपल्याला नियोजन करायला हवं आणि मग आपल्या बाकीचे जे एक्सपेन्सेस आहेत त्यातून आपल्याला कट ऑफ करायला हवा. आणि जो काही रक्कम, समजा आता रक्कम राहते शिल्लक, तर मग मी तीन हजार चार हजार ही रक्कम वेगळी मी त्या खर्चासाठी, त्या शॉपिंगसाठी मी ठेवते. अशा प्रकारचं आपलं एक्सपेन्सेसवरचं नियोजन हवं. आता वळूयात आपण तिसरा पिलर म्हणजे सेव्हिंग. सेव्हिंग काय असतं? जर समजा तुम्हाला सत्तर हजार पगार आहे तर तुम्ही त्यातून दहा टक्के बचत केलीच पाहिजे, कारण दहा टक्के बचत ही तुमच्या भविष्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. मग ती दहा टक्के बचत म्हणजे समजा सत्तर हजार आहे तर तुम्ही त्यातनं सात हजार रुपये दर महिना हे तुम्हाला मिळालेच नाहीत असं गृहीत धरून तुम्ही ते म्युच्युअल फंड म्हणा, कुठल्याही इन्व्हेस्टमेंट कॅटेगरीमध्ये तुम्ही टाकू शकता. हे आपण जसं जसं ही सिरीज पुढे जाणार आहे तसे तुम्हाला वेगवेगळे फायनान्सचे मार्ग सुद्धा समजतील, इन्व्हेस्टमेंट ऑप्शन सुद्धा समजतील आणि जी काही पैशाविषयी तुम्हाला जर कोणती शंका असेल तर तीही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की याच्यावर मॅडम तुम्ही मला सांगा की आम्ही काय करू शकतो, हेही मी सांगू शकते. त्यामुळे तुम्ही निश्चितपणे कमेंट करा, तुम्हाला जी काही वाटते ती नक्की प्रतिक्रिया द्या. मैत्रिणींनो, आता financial education ही खूप महत्वाची काळाची गरज आहे, कारण आजही आपण बघतो की आजूबाजूला असे खूप सारे लोक आहेत जे भरपूर पैसा कमवतात, मात्र तेही ई एम आयच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. मग आतापासून आपण सुरुवात करूया. आपण आपल्या छोट्या मित्रांना, छोट्या मैत्रिणींना असेल, आपल्या मुलांना असेल, आपल्या भावांना, बहिणींना, यांना सगळ्यांना एज्युकेट करण्याचा प्रयत्न करूया. यासाठी, कारण finance ही अशी गोष्ट आहे की आजकाल बघा पंचमहाभूतावर आपलं जीवन चालत होतं, जसं की पण आता हे सहावं तत्व आलं आहे की पैसा. कारण पैशाला जर समजून घेतलं तर तुम्ही पैशाने पैसा कमवू शकता, पण जर तुम्ही समजूनच घेतलं नाही आणि आलेला पगार जर तुम्ही नुसताच खर्च करत राहिलात, येतोय पैसा म्हणून जर खर्च करत राहिलात आणि महागड्या गाड्या, महागड्या वस्तू याच्यावर जर तुम्ही खर्च करत राहिलात तर तुम्हाला पैशाने पैसा कमवण्याची तुम्ही संधी गमावणार आहात. कारण पैसा तुम्ही, मी जी सेव्हिंगमध्ये दहा टक्के रक्कम म्हणत आहे ती दहा टक्के रक्कम तुम्ही जेव्हा आजपासून सुरुवात कराल, आज तुमच्यावर कदाचित जबाबदार नसतील, जे माझे छोटे मित्र मैत्रिणी आहेत अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटामध्ये, त्यांच्यावर आता जबाबदाऱ्या काहीच नसतात, कारण जवळजवळ त्या सर्वांचे आई वडील हे त्यांची जबाबदारी घेत असतात. मग अशा वेळी जर तुम्ही सुरुवात केली आतापासून तर काय होणार आहे, तुमचा एक खूप मोठा खूप छान कॉर्पस तयार होईल आणि हाच कॉर्पस तुम्हाला उद्या कंपाऊंड इंटरेस्टने तुम्हाला काय देणार आहे, खूप मोठा परतावा मिळवून देणार आहे. त्यामुळे सेव्हिंग करणं तर गरजेचं आहेच, पण त्याच्याबरोबर दहा टक्के सेव्हिंग केली पाहिजे हेही तितकंच गरजेचं आहे की आता दहा टक्के रक्कम ठेवा, दहा टक्के नंतर तुम्ही पंधरा टक्के वाढवू शकता, वीस टक्के वाढवू शकता. तुम्ही असंही करू शकता की चला मी दुसरा इन्कम सोर्स जनरेट केला आहे तर त्यातून मिळणारा जो इन्कम आहे तो मी फक्त माझ्या सेव्हिंगसाठी ठेवेन, असंही करू शकता. कारण हे जे तुम्ही अठरा ते तीस या वयोगटामध्ये जो काही तुम्ही कॉर्पस साठवणार आहात, कारण आज तुमच्यावर कोणत्याच जबाबदाऱ्या नाही आहेत, हाच कॉर्पस तुम्हाला एखादा बिझनेस तयार करण्यासाठी, बिझनेस उभा करण्यासाठी सुद्धा मदत करू शकतो किंवा तुम्हाला खूप मोठा कॉर्पस रिटायरमेंटसाठी फंड सुद्धा जमा करू शकतो. शिवाय याशिवाय तुम्हाला फॉरेन ट्रिप करायची असेल, खूप मोठे खर्च खर्च तुम्हाला प्लॅनिंग करायचं असेल तर या सर्वांसाठी हा कॉर्पस तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेवढ्या लवकर तुम्ही सेव्हिंग सुरू कराल, जेवढ्या लवकर तुम्ही investing सुरू कराल, तेवढा मोठा कॉर्पस तुमचा तयार होत जाणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सेव्हिंग ही गोष्ट अजिबात दुर्लक्ष करू नका. आता जेवढं शक्य आहे तुम्हाला सात हजार ठीक आहे, मी म्हणते सात हजार तुम्हाला शक्य नाहीये, पाचशे पासून सुरुवात करा, हजार पासून सुरुवात करा, दोन हजार पासून सुरुवात करा. ज्या दिवशी तुम्हाला कळेल की आपण हे लावलेलं छोटंसं रोपटं वाढतंय, त्या दिवशी तुम्ही काय कराल, नको अजून आपण थोडीशी बचत करूया, असं करून तुम्ही बचत करत जाल आणि जसं जसं तुम्ही बचत कराल तसं तसं तुमचा पैसा वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे सेव्हिंग ही सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे. आता चौथा पिलर म्हणजे बघा, सेव्हिंगवर तर मी बोललेच आहे, पण इन्व्हेस्टमेंट. मग इन्व्हेस्टमेंट करताना बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात किंवा ज्या गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक बघायच्या असतात. कारण इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे फक्त म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकणं नव्हे किंवा फक्त सोनं खरेदी करणं नव्हे किंवा कुठेही रिअल इस्टेट प्रॉपर्टी खरेदी करणं नव्हे. तर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट तर करायची आहेच, पण त्याच्याबरोबर investing करताना तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करायचा आहे. तुम्हाला सगळ्या ॲसेट क्लासमध्ये थोडं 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 इन्व्हेस्टमेंट करायची आहे की जेणेकरून तुम्हाला कुठेही समजा एखाद्या ठिकाणी परतावा कमी मिळाला तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला खूप चांगला परतावा मिळू शकतो. म्हणजे एखाद्या वर्षी समजा शेअर मार्केटने तेवढा तुम्हाला रिटर्न्स नाही जनरेट करून दिले तर कदाचित त्या वर्षी तुम्हाला गोल्ड खूप चांगलं इन्व्हेस्टमेंट देऊ शकतात, कदाचित त्या वर्षी तुम्हाला गोल्ड खूप चांगले इन्व्हेस्टमेंट रिटर्न्स देऊ शकतात किंवा त्या रिअल इस्टेट प्रॉपर्टीमध्ये सुद्धा तुमची प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन वाढू शकते. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट करताना ॲसेट क्लास जरूर तुम्ही ध्यानात ठेवा. आणि इन्व्हेस्टमेंट करताना खूप महत्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही खूप कुठेही कर्ज काढून जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करू नका. कारण माझ्या लक्षात आलंय की बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आहेत, बरेचसे माझे बंधू आहेत जे काय करतात, जे कर्ज काढून फ्लॅट्स खरेदी करतात, जास्तीत जास्त रक्कम त्याच्यात घालतात आणि काय होतं मग ई एम आयच्या जाळ्यामध्ये अडकतात आणि खूप मोठा ई एम आय देतात. त्यापेक्षा तुम्ही काय करा, एक पन्नास टक्के रक्कम तुम्ही स्वतःची सेव्हिंग करा, ती तुम्ही त्याच्यामध्ये घाला आणि पन्नास टक्के रकमेवरच तुम्ही ई एम आय घ्या. मोठा हप्ता ठेवा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला लवकरात लवकर होम लोन मधून तुम्ही बाहेर पडू शकता. त्यामुळे आज आजच्या पुरतं एवढंच आहे की आज तुम्ही personal finance चार महत्वाचे स्तंभ पाहिले. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे इन्कम सोर्स, जो तुम्ही कमावणार आहात तो. त्याच्यानंतर एक्सपेन्सेस, तुम्ही तुम्ही कुठे कुठे खर्च करताय याची तुम्हाला जाणीव असलीच पाहिजे. आणि तिसरा पिलर आहे तो म्हणजे सेव्हिंग. तुम्ही सेव्हिंग करणं मस्ट आहे, खूप गरजेचंच आहे. आणि चौथा पिलर म्हणजे तुमचं investing, कारण जेवढं तुम्ही सेव्हिंग कराल, जेवढं investing कराल, तेवढा तुमचा गुणाकार म्हणजे मल्टिप्लाय तुमचा पैसा होत जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा, पैशाचा काळजीपूर्वक वापर करा, विचार करा आणि पैशानेच पैसा कमवायला शिका. या आपल्या सिरीजमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा आमंत्रित करते की तीस दिवसांची सिरीज पहा. तुम्हाला जे काही वाटेल त्या मला शंका विचारा आणि या मी गॅरंटी देते की या तीस दिवसानंतर तुमचे personal finance सगळेच्या सगळे प्रश्न संपणार आहेत. आणि खरोखर गरज आहे, कारण आपल्या इंडियन एज्युकेशन सिस्टीममध्ये कुठेही personal finance regarding काहीही शिकवलं जात नाही. आणि बऱ्याच वेळा माझ्या लक्षात आलं की खूप अवघड भाषेमध्ये आपल्याला आर्थिक ज्ञान आपल्याला घ्यावं लागतं. त्यापेक्षा साध्या सोप्या भाषेत शिका आणि आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट जरूर करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.